काय बोला
निकम्मी सरकार को चैन से बैठने नहीं देंगी. devendrafadnavis शर्म करो, अगर हिम्मत है तो अच्छी
काँग्रेसचे कार्यकर्ते हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याबाहेर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी हे congress कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आलं आणि याच प्रकरणी पोलिसांमध्ये धरपकडही झालेली आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं गेलेलं आहे. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलं. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वर्षा या बंगल्याबाहेर हे काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलं आणि याचवेळी आंदोलकांकडून आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आंदोलकांची धरपकडही करण्यात आली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं.
डॉक्टर संपदा मुंडे अमर रहे, युवा congress जिंदाबाद, डॉक्टर संपदा मुंडे जिंदाबाद, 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 डॉक्टर संपदा मुंडे
तर डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत आणि ही आक्रमक भूमिका घेतच हे सगळं तणावाचं वातावरण वर्षा या बंगल्याबाहेर झालेलं आहे. आंदोलकांची धरपकड सुद्धा झालेली आहे. आंदोलक हे आक्रमक झालेले आहे. congress कार्यकर्त्यांकडून आक्रमक पवित्रा घेतला जातोय. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याबाहेर काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी न्याय मिळावा या मागणीसाठी काँग्रेसकडून हे आंदोलन केलं गेलंय, ज्यामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. फलटणमधील डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणीच काँग्रेसकडून हे आंदोलन केलं जात आहे.